मध्ये सो आज मी माझे इरेजर बरोबर आणि शार्पनर बरोबर खेळत आहे. आता मी ना इरेजर बरोबर, पेन्सिल बरोबर, शार्पनर बरोबर आग बनवते. बघू शकता मी कशी आग.
अरे राशीचं काय चाललंय मंडळी, बघू शकता तुम्ही. राशीकडे बघा खूप सारे इरेजर आणि खूप सारे शॉर्पनर आहेत. हे बघा इरेजर किती आहेत बघा, काउंट करून दाखवेल तुम्हाला.
One two three four five five six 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 three.
And sharpener and sharpener. ही आहे मुडी राशी आणि खेळते कशा बरोबर, इरेजर आणि शॉर्पनर बरोबर. तर आत्ता राशी होमवर्क करत होती. तर राशी तुझा होमवर्क झाला ना पूर्ण?
ट्युशनमध्येच केला.
ट्युशनमध्येच केला, काय केलं जरा दाखव. तर राशी दाखवते बघा होमवर्क काय केला आजचा. आज काय होमवर्क होता?
आता केलं मराठीचं.
ओके, राशीला आज ट्युशनमध्ये होमवर्क कोणता दिला होता?
जानेवारीचं दिलेलं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे.
ओके, हा ट्युशनमध्ये होमवर्क दिला होता. आणि हे बुक कसलं आहे तुझं?
हा, ते जानेवारीचं दिलेलं मला. हे बघा, जानेवारी, हे
ओके, बोलून दाखव एकदा.
जानेवारी, February, March, April, May, June, July.
sorry, इथे नीट बघ काय, डेज ऑफ the week आणि इकडे मंथ ऑफ the year.
जानेवारी
इथे कुठे जानेवारी आहे बाळा? इथे बघ, days of the week, Monday, Tuesday
इथे जानेवारी. Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday.
आणि मंथ ऑफ the year बाजूला जानेवारी, फेब्रुवारी.
ते नाही बरं. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. आता मी
तर राशीची तर स्टडी चालली आहे. आणि हा एक आणि दोन दोन बॉल राशीने खेळायला आणले आहेत, पण राशीला खेळायला बाहेर जायलाच भेटत नाही. का माहिती आहे? कारण पाऊस खूप दिवस झाला खूप पडतोय, एकदम जोराचा पाऊस. आणि हे बघा
आणि मी तुम्हाला ना खेळते होते. श्रुती मॅमला दाखवा, श्रुती मॅम,
राशी काय बोलते बघा,
श्रुती मॅमला दाखवा, श्रुती मॅम.
श्रुती मॅमला दाखवायचं. थांबा आपण दाखवूया आता श्रुतीचं पण काय चाललंय. इकडे राशीचा टाइमपास फुल ऑन चाललाय आणि इकडे बघा काय चाललंय.
श्रुतीचं चालू आहे बाबांना जेवण भरवायचं, पप्पांना.
बरोबर.
आणि हे बघा, हे काय एकदम मस्त असं सुंदर असं वाक्य लिहिलं आहे. आजचा विचार, मन साफ ठेवा,
म्हणजे साफ ठेवा,
तुमचं पण कल्याण होईल.
तुमचं पण कॉइन होईल.
हा आजचा सुविचार आहे.
भिडे ट्युशन क्लासेस आहे का?
राशी तारक मेहताचा उलटा चष्मा जास्त बघते. तर राशी, तुला कोणतं कॅरेक्टर जास्त आवडतं?
भिडे ट्युशन क्लासेस, तुकाराम भिडे, गोकुलधाम सोसाइटी का इकुमिल सेक्रेटरी.
आत्माराम. अजून अजून दुसरं कोणतं कॅरेक्टर तुला आवडतं?
दया टपू के बापा गड़ा
आणि ते गाणं कसं बोलतं दया, आणि टप्पू बाप्पा कसं शांत करतो तिला?
आये पधारिए टपू के बाबा,
नीट उभं राहून बोल, नीट उभं राहून.
आये पधारिए टपू के बाबा, आये पधारिए टपू के बाबा, आये पधारिए टपू के बाबा, आये पधारिए टपू के बाबा.
अजून कोण आवडतं तुला तारक मेहतामध्ये? बबिता. बबिता का आवडते?
कारण की तू जेठालाल बोलतो ना, ते देव देव करायचं असं म्हणजे असं सूर्याकडे बघतो आणि बोलतो आणि त्याला बबिता दिसते, मग ते म्हणतं बबिताजी असा.
हाय बबिताजी, गुड मॉर्निंग. आणि म्युझिक कसं असतं? कसं असतं म्युझिक?
जेव्हा ते आत जाते तेव्हा फ्लश सारखं
हा हा इथे होम थिएटर ठेवलाय, बाजूला प्लग वगैरे आहेत. हा घरामधला होम थिएटर, ही घरामधली राशी. हा राशीला अभ्यास करण्यासाठी बोर्ड. आणि इथे आहे आपली टी व्ही. हे चावी, घड्याळ वगैरे ठेवण्यासाठी मस्त अरेंजमेंट केले, बोर्डच घेतला. आणि राशीची डॉल बघा आता, पांडा. This is panda, राशीचा पांडा.
हा आणि हा फेवरेट आहे. तो काळावाला होता ना,
आणि हा आहे Pikachu. Pikachu, P P P Pikachu.
ते बोलतात ना pick pick Pikachu, pick pick Pikachu असं. आता मी ह्यांना शिकवत होतो ना.
राशीचा फुल ऑन टाइमपास चाललाय.
बस.
दुसरा ऑप्शन नाही. गेले तीन चार दिवस झालं इकडे नवी मुंबईमध्ये खूप जबरदस्त असा पाऊस पडतोय, खूप जास्त पाऊस पडतोय नवी मुंबईमध्ये.
तर घराच्या बाहेर तर काय जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे राशी घराच्या आतमध्येच खेळते, पण घराच्या आतमध्ये स्टडी तर ऑलवेज इथं करते.
शेतात ना ना लाकडं घेऊन येते इथे.
राशीचा फुल ऑन टाइमपास चाललाय. आणि इकडे आहे किचन, हे आहे किचन. तुम्हाला होम टूरचा पण व्हिडिओ लवकरच दाखवणार आहे, एकदम प्रॉपर होम टूरचा व्हिडिओ. हे आहे मस्त असं किचन. इकडे आहे देवघर आणि समोर बघू शकता, समोर आहे हे बेडरूम, हे वॉशरूम आहेत, टॉयलेट बाथरूम. समोर बाल्कनी आहे, गॅलरी मोठी अशी. हे बेडरूम आहे आणि इथे राशी टाइमपास करते. इथे पण गॅलरी आहे इकडे, ते पण तुम्हाला ज्यावेळेस होम टूरचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेल.
तुम्ही दोघं खेळा. मला झोपव सोडा.
हा आहे माझ्या आईचा फोटो. आमचं यूट्यूब चॅनल RahulshrutiVlogs जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आमचा यूट्यूब चॅनल आहे RahulshrutiVlogs आणि हा यूट्यूब चॅनल आहे राशीचा, मुडी राशी. दोन्ही पण यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा.
तिन्ही पण तिन्ही पण व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा असं बोला.
तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे राशी?
RahulshrutiVlogs आणि मोठी राशी.
तर
आणि सगळे मला लाडाने खारी खारू बिस्कुट काय पण अशी बोलायतात राशी.
तर आपल्याला एक लाईव्हमध्ये मेसेज पण आलेला आहे सुनील स्नेहल नावाने. Said hi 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 Sunil Snehal hi.
काय
आता ऑगस्ट महिना चालू आहे, तर आता ऑगस्ट महिन्याची आज तारीख आहे अठरा, आज आहे अठरा ऑगस्ट. तर गेले चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि आज अठरा, गेले चार पाच दिवस पाऊस खूप जास्त पडतोय, खूप जोरात पडतोय पाऊस आणि बाहेर जाण्याची सोय नाही.
सतरा
लिटरली इकडे आम्ही राहतो तळोजामध्ये, घोटकॅम्पमध्ये, इकडे लिटरली धुकं पडतं, जोराचा पाऊस आणि पूर्ण एकदम फॉग, धुकं.
आणि बघू शकता तुम्ही लवकरच सत्तावीस ऑगस्ट श्री गणेश चतुर्थी, आपले जे गणपती बाप्पा आहेत तर आपल्या गणपती बाप्पाचं लवकर आगमन होणार आहे सत्तावीस ऑगस्टला. गणपती बाप्पा, तर लवकरच गणपती बाप्पा पण येणार आहेत.
मोरया.
तर खूप धमाल करणार आहोत आम्ही. तर आम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाचे काही व्हिडिओज बनवले तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही अपलोड केले, ते पण तुम्ही जरूर बघा.
मी बिल्डिंग बनवली.
राशीची बिल्डिंग बघा, राशीने बिल्डिंग बनवली, शार्पनर ठेवलेत आणि खोड रबर ठेवलेत.
अजून बिल्डिंग
रबर आणि शार्पनरची राशीची छोटीशी बिल्डिंग.
बघा किती माझी बिल्डिंग.
तर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टचा पण व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. श्रीकृष्ण जन्माष्टमी पण झाली, गोपाळकाला, कोकणनगर गोविंदा पथक दहा थराचा एक विश्वविक्रम केला आहे, त्याचा पण व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल आहे RahulshrutiVlogs, त्याच्यावरती अपलोड केला आहे, तो पण जरूर बघा. एक मोठा विश्वविक्रम झाला आहे कोकणनगर गोविंदा पथक, दहा थराची सलामी, दहा थर वर्ल्ड रेकॉर्ड विश्वविक्रम कोकणनगर गोविंदा पथकाने केला आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आणि आमचा हे होम टूरचा पण एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत होम टूरचा, तो पण व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, लवकरच येईल होम टूरचा व्हिडिओ. तर आता हा जो मी छोटासा जो लाईव्ह व्हिडिओ केला आहे तो लाईव्ह व्हिडिओचा एंड मी इथेच करतो.
तोपर्यंत टाटा बाय बाय आणि राहा खुश राहा. लाईक, शेअर, Subscribe जरूर करा. बाय. आनंद राहा, खुश राहा. बाय. RahulshrutiVlogs and Rashi. Bye.